नमस्कार, आपणा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. बंधू भगिनींनो, आपण कधी विचार केलात का की आपण रोज जे कर्म करतोय ते आपणास हलकं करतंय की आणखी जड करतंय? मनुष्य दिवस रात्र राबतो, कमवतो, साठवतो, पण तरीही समाधानाच्या शोधात का भटकत राहतो? एक मनुष्य कष्ट करून आनंदी दिसतो आणि दुसरा तेवढेच कष्ट करून दुःखी. आयुष्यभर कर्म करत असूनही मनुष्य का रिकामा वाटतो? रोज पूजा अर्चा करणारा खरा भक्त की कर्मांमध्येच ईश्वर शोधणारा श्रेष्ठ? आणि भक्ती म्हणजे केवळ भजन कीर्तन की त्यामागे आणखी काही आध्यात्मिक रहस्य दडलेले आहे? आयुष्याच्या शेवटी काय महत्त्वाचं ठरतं, कर्मांचा डोंगर की भक्तीची एक ज्योत? आज आपण या प्रश्नांची खरी उत्तरे जाणून घेणार आहोत की जी आपल्याला एक अद्वितीय असा अनुभव देईल. त्यामुळे आपण हे निरूपण अखेरपर्यंत नक्की ऐकावे. भगवद्गीतेमध्ये दुसऱ्या अध्यायातील 71व्या श्लोकामध्ये श्रीकृष्ण भगवंत सांगतात, विहाय कामान्यः सर्वान् पुमांश्चरति निस्पृह निर्ममो निरअहंकारस शांतिमधिगच्छति. अर्थात जो मनुष्य जीवनात सर्व इच्छांचा त्याग करतो, म्हणजे त्यांवर नियंत्रण मिळवितो, आणि जो निरअहंकारी व ममत्व रहित राहतो त्यालाच खरी शांती व समाधान लाभते. मित्रांनो, या सृष्टीमध्ये तीन प्रकारची मनुष्य राहतात. प्रथम कर्मजड, दुसरा भक्तीजड आणि तिसरा स्वार्थजड. प्रथम कर्मजड म्हणजे कर्माने भारावलेला मनुष्य. तो म्हणतो, मी एवढं केलं, तेवढं केलं, मला फळ हवंच. कर्म हा त्याच्या जीवनाचा केंद्रबिंदू असतो, पण तो मनुष्य फळाभिलाषेत अडकतो. अशा माणसाचे मन कधीही शांत होत नाही. कर्म हे जड झालं की ते बंधन होतं. हा मनुष्य आयुष्यभर कर्मांच्या गाठी बांधत राहतो. हा बाह्य कर्मे करतो, पण त्या कर्मांचा खरा हेतू न समजता केवळ समाज, कुटुंब व तथाकथित भ्रामक जबाबदाऱ्या किंवा लोभ व भय यांच्या प्रेरणेने तो मनुष्य कर्म करतो. असे कर्म तुमच्या संचिताची जडण वाढवते. जसे एखादा व्यापारी व्यापार करतो, पण धर्मबुद्धीने नव्हे तर केवळ नफा हाच उद्देश. कर्मजड मनुष्य सतत भविष्यात अडकलेला असतो. हे केले की ते होईल या आशा व निराशेच्या चक्रात.
आता याचा परिणाम काय, तर त्याचे मन अस्वस्थ आणि कर्मबंधन अधिक घट्ट. जसे भगवद्गीतेत अध्याय 3 मधील श्लोक 9 मध्ये श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे, यज्ञार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबंधनः, म्हणजे जनकल्याणाची भावना नसलेली सर्व कर्म मनुष्यास बंधनातच टाकतात. आता या विपरीत भक्तिजड म्हणजे भक्तिप्रिय मनुष्य, त्याचा आधार ईश्वर, देव वा गुरु असतात. हा मनुष्य कर्म करतो पण अहंकाराने नव्हे, तर अर्पण भावनेने. त्याच्या कर्मांचा हेतू ईश्वरार्पण असतो. त्याचं मन सदैव हलकं असतं, कारण तो म्हणतो, हे मी नाही केलं, हे सर्व तुझंच आहे. भक्तीमुळे कर्मफळाची आसक्ती कमी होते. अशा मनुष्याच्या डोळ्यांमध्ये आनंद व हृदयात शांती असते. भक्तिप्रिय मनुष्यासाठी प्रत्येक कर्म हे साधन असतं, साध्य नाही. तो म्हणतो, मी जे करतो ते सर्व प्रभूला अर्पण आहे. यामुळे त्याची कर्मे त्याला बंधनात न गुंतवता मुक्तीच्या मार्गावर नेतात. जसे तोच व्यापारी जर न्यायाने व्यापार करतो, प्रामाणिकपणे नफा कमावून जनकल्याण व समाजाची सेवा करतो, तर ते कर्मही भक्तिमयच बनते. जसे भगवद्गीतेतील अध्याय 9 मधील श्लोक 27 मध्ये श्रीकृष्ण भगवंत सांगतात, यत् करोषि यदस्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम. म्हणजे हे अर्जुना, जे काही तू करशील, जे खाशील, जे अर्पण करशील ते सर्व माझ्याच करिता कर. आता या कर्मजड व भक्तिजड मनुष्यांमधील मुख्य फरक बघायचा झाला तर कर्मजड मनुष्य हा फळाच्या ओझ्याखाली दबलेला आणि भक्तिजड हा भक्तीच्या आधाराने हलके झालेला. कर्मजड माणूस म्हणतो हे मी केलं, तर भक्तिजड मनुष्य म्हणतो करता करविता सर्व ईश्वरच आहे. महानुभाव तत्वज्ञान तर सांगतं की कर्माचे फळ निश्चित आहे, पण भक्ती ही त्या कर्मबंधनातून सुटका करणारी गुरुकिल्ली आहे. कर्मजड जीव हा सतत जन्ममृत्यूच्या चक्रात अडकतो, तर भक्तिजड जीव हा कर्म करतो पण फळांचं ओझं वाहत नाही. त्याचं सगळं कर्म ईश्वरार्पण झालेलं असतं. परिणामतः त्याचे कर्म जड होत नाहीत, तर उलट भक्तीमुळे ते मुक्तीचे साधन ठरते. म्हणूनच संत सांगतात की कर्म करा, पण प्रभूला विसरू नका. मित्रांनो, भक्तीशिवाय केलेलं कर्म हे ओझं असतं. कर्म हे फळाच्या आसक्ती विणाच व्हायला हवं, कारण जेव्हा कर्म भक्तीत विलीन होतं तेव्हा ते बंधन राहत नाही. कर्मजड मनुष्य आपल्या कर्मांच्या गाठी बांधून थकतो, तर भक्तीजड मनुष्य त्याच गाठी ईश्वराला अर्पण करून हलका होतो. म्हणूनच खरी शहाणपणाची गोष्ट म्हणजे कर्म टाकून न बसता कर्मांनाच भक्तीत रूपांतरित करणे. उदाहरणार्थ, कर्मजड एखादा उद्योगी धन मिळवितो, पण समाधान व आनंद नाही, तर भक्तीजड कष्टही करतो व त्याचं अंतःकरण सुद्धा समाधानाने व अर्पण भावाने हलकं असतं. कर्म दोघीही प्रकारचे मनुष्य करतातच, पण भावनेतला फरक त्यांना वेगळं करतो. Intention matters. बंधू भगिनींनो, आणि राहिलेला तिसरा जो मनुष्याचा प्रकार आहे तो आहे स्वार्थजड मनुष्यांचा. या मनुष्याला म्हणतात स्वार्थपरायण. या मनुष्यापेक्षा नास्तिक बरा, जो कुठल्याही सत्तेला, देवतेला वा ईश्वरास अज्ञानवश मानत नाही. कारण या प्रकारात येणाऱ्या मनुष्याची भक्ती ही स्वार्थपर असते. या मनुष्याने साधनाला साध्य व साध्याला साधन बनविलेलं असतं. मित्रांनो, हा दिसणारा संपूर्ण चराचर सृष्टीरूपी प्रपंच हे साधन आहे आणि परमेश्वर प्राप्ती हे मनुष्याचे जीवनातील साध्य आहे. पण हा जो स्वार्थजड मनुष्य आहे तो ईश्वराला साधन समजतो व प्रपंचाला साध्य. म्हणजे आपल्या प्रापंचिक सुखासाठी ईश्वराची वा देवतेची तो भक्ती करतो. याला कळतच नाही की हे प्रपंचरूपी साधन वापरून भक्ती करून ईश्वर कसा जोडावा. बघा, माझा प्रपंच सुखाचा ठेव म्हणून ईश्वराला वा देवतेला हात जोडणारा हीन मनुष्य व या उलट माझा प्रपंचाचा मोह व आसक्ती कमी होऊन हे ईश्वरा मला तूच भेटावा असे म्हणणारा श्रेष्ठ मनुष्य. जसे या सृष्टीमध्ये परमेश्वर भक्त हा सर्वात श्रेष्ठ, त्यानंतर देवता भक्त, त्यानंतर कर्मजड व नास्तिक व सर्वात कनिष्ठ हा स्वार्थजड मनुष्य असतो. मित्रांनो, कर्मजड मनुष्य आयुष्यभर धावतो, पण त्याच्या अंतकाळी म्हणजे मृत्यूसमयी तो पोकळपणा अनुभवतो, हाती काहीही लागत नाही.
भक्तीजड माणूस आयुष्यात कर्म तर करतोच, पण अंतकाळी समाधान व शांती अनुभवतो. आणि स्वार्थजड मनुष्याविषयी मी स्पष्ट न बोललेलंच बरं की त्याची नेमकी काय गत होते. मनुष्याने जीवन जगत असताना कर्म टाळायचं नाहीये, या कर्मात भक्ती मिसळायची आहे. कर्मफळाच्या ओझ्याने जड झालेलं आयुष्य अखेरीस हतबल ठरतं. भक्तिमय आयुष्य तेच हलकं, आनंदी आणि खऱ्या अर्थाने मुक्तीचं होय. कर्म करा पण आसक्ती नको. भक्ती करा पण केवळ बाह्य नव्हे, अंतःकरणातून. कर्माची जडण ही भक्तीशिवाय सुटत नाही आणि भक्तीशिवाय जीवनाला खरा अर्थही प्राप्त होत नाही. हसत हसत केलेलं कर्म एक दिवस तुम्हास रडवतं. लक्षात ठेवा, जीवनामध्ये या मनुष्याचा खरा पुरुषार्थ हा काही मिळविण्यात नसून त्यागातच आहे. मिळविण्यापेक्षा सोडणं कठीण आहे, हे शास्त्र प्रमाणित निर्विवाद सत्य होय. नमस्कार, दंडवत प्रणाम. मी हर्षवर्धन राऊत आपली रजा घेतो.